मग बाबासाहेबांचं नाव आहे, जो संविधानाला कारणीभूत आहे त्याला तुम्ही संपवायला निघाले. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी तर माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी. मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूच्या गाड्या उपसीन, मी माती काम करीन, पण बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम, बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जातीभेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे. बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. जे लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली. मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे त्याचं नाव भाषणात का नाही?
कोणाची गाडी आहे?
नाही मॅडम, एक तर मी त्यांना रिक्वेस्ट करायला जाणार होती की झाडं तोडू नका.
नाव सांगा.
मी पोलीस स्टेशन
सावर्डेकर सरांचा नंबर
मला घेऊन चला, मी येते पोलीस स्टेशनला.
गाडी गेली आपली गाडी.
बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार व्हायला पाहिजे होता आज प्रजासत्ताक दिन. आणि एक नागरिक म्हणून माझी मागणी रस्ता
आपण आपण शिस्तीत सांगितलं पाहिजे ना, शिस्तीत सांगायला पाहिजे आपण.
ऐका ना मॅडम,
मॅडम भेटू दे
ते माईक मागत होत्या, ऐका ना, ते माईक मागत होत्या पण त्यांना दिलं नाही गेलं.
सांगू ना आपण, भेटून घेऊ. कार्यक्रम असतो
आम्हाला आमचं म्हणणं मांडायचं होतं मॅम,
मॅडम, त्यांना मिनिटा मिनिटाचा फुरसत नसते लगेच.
तुम्हाला माहिती आहे का?
आम्हाला आमचं म्हणणं मांडायचं आज ऐका ना, आज खाकी वर्दी असेल किंवा आपण इतर एवढी पब्लिक
अहो चला ना, मला जेलमध्ये घेऊन चला ना.
ए गाडी आण ना.
आहे,
हे
आम्ही खाकी वर्दीवर मतदान करू शकतो, मग खाकी वर्दीवर आम्ही मत नाही मांडू शकत.
कोणामुळे आहोत आपण? कोणामुळे आहोत मॅडम? फक्त बाबासाहेबांमुळे.
म्हणणं मांडायचं ना, मांडता येतं का नाही आपल्याला?
मांडायचं होतं मॅडम ना, बरोबर म्हणणं मांडायचं होतं ना, पण माईक दिला नाही गेला ना त्यांना, म्हणून त्यांनी असं
चला ना मॅडम, ती स्वतः येते, तुम्ही पकडू नका ना, गाडी घेऊन येते. मी येते, मी येते मॅडम, मी येते. गुन्हेगार असेल मी मान्य करते. चला चला पोलीस स्टेशनला.
पण त्यांना
कुठे घेऊन चालले? इथं पोलीस स्टेशनला, सरकारवाडा पोलीस स्टेशन.